होळी म्हटलं की पुरणाचा स्वयंपाक हा तर झालाच पाहिजे आणि पुरणासोबत जर कटाची आमटी नसेल तर मज्जाच काय. चला तर मग बघूया कटाची आमटी करण्यासाठीची सोपी पद्धत. यासाठी आपण घेतली आहे एक वाटी डाळ.
आता यामध्ये आपण दोन ग्लास पाणी ॲड करत आहोत. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. साधारण तीन ते चार वेळेस आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची.
आता या पद्धतीने मी डाळ आपली प्रेशर कुकरला ठेवली आहे. साधारण सहा ते सात शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत प्रेशर कुकरच्या. आता डाळीवर आपण झाकण ठेवणार आहोत.
या पद्धतीने आपण डाळ गाळून घेणार आहोत. डाळमधलं सगळं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी आपण थोडीशी पुरणाची डाळ बाउलमध्ये काढून घेतली.
मसाल्यासाठी आपण घेतला आहे एक मध्यम आकाराचा कांदा, ज्याचे आपण शेंडा कापून घेतला आहे आणि तो गॅसवर गरम करायला आपण ठेवणार आहोत. या कांद्याला आपण चार साईडने कट करून घेणार आहोत. या पद्धतीने मी कांदा गॅसवर ठेवला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कांदा तव्यावरही भाजून घेऊ शकता. थोडासा रेडिश भाजायचा आहे किंवा मग तुम्ही गॅसच्या फ्लेमवरही कांदा ठेवू शकता.
आता कटाची आमटी बनवण्यासाठी आपण जो कांदा घेतला आहे तो व्यवस्थित लालसर झालेला आहे. याचे जे रॅपर आहे ते आपण काढून घेत आहोत. त्यानंतर कटाची आमटीचा मसाला बनवण्यासाठी आपण घेतला आहे एक कांदा. त्यामध्ये आपण ॲड करत आहोत चार ते पाच पाकळ्या लसूण, तीन ते चार कढीपत्त्याची पानं.
त्यानंतर आपण एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे, तो आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत.
यानंतर यामध्ये मी ॲड करत आहे खोबऱ्याचं पेस्ट. माझ्याकडे युजली खोबऱ्याची पेस्ट बारीक करून ठेवलेली असती, पण तुम्ही यामध्ये ॲड करण्यासाठी थोडंसं खोबरं घ्यायचं आहे, ते भाजून घ्यायचं आहे लालसर आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
कटाची आमटी बनवण्याकरिता आपण एक कढई घेतली आहे, ती आपण गरम करून घेतली आहे. त्यामध्ये आपण तीन ते चार पळी तेल ॲड केलं आहे. कटाची आमटी बनवण्यासाठी आपण जी डाळ काढून ठेवली होती ती डाळ आता आपण मिक्सरच्या जारमधून बारीक करून घेणार आहोत.
कटाची आमटी बनवण्याकरिता आपण घेतले आहे दीड टेबलस्पून लाल मिर्च पावडर, एक टेबलस्पून गरम मसाला आणि अर्धा टेबलस्पून हळद पावडर.
आता आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण ॲड करत आहोत लाल मिर्च पावडर, गरम मसाला,
हळद आणि जो मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेतला आहे तो आपण यामध्ये ॲड करत आहोत आणि या पद्धतीने आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत.
या पद्धतीने आपल्या मसाल्याला टेक्स्चर यायला हवं. यानंतर आपण ॲड करत आहोत थोडंसं पाणी.
यानंतर आपण ॲड करणार आहोत डाळ, जी आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. जी आपण पुरणाची डाळ ठेवली होती कटाच्या आमटीसाठी, ती आपण ॲड करत आहोत यामध्ये. यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत यामध्ये. तुम्ही बघू शकता आपल्या कटाच्या आमटीला किती छान टेक्स्चर आलंय आणि सुगंधही छान येतोय.
तुम्ही बघू शकता आपल्या कटाच्या आमटीला किती सुंदर असं टेक्स्चर आलंय.
या पद्धतीने आपला पूर्ण वरणाचा सर्व स्वयंपाक तयार आहे. So tasty and so yummy. So मैत्रिणींनो, तुम्ही पण या पद्धतीने पुरणाचा स्वयंपाक करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली.